नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड नवीन रेणापूर नाक्यापासून 1 किलोमीटर गेल्यानंतर दीपज्योतीनगरचं लोकेशन आहे. त्या दीपज्योतीनगरच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे 40 फुटाच्या रोडवरती 1000 स्क्वेअर फुटामध्ये 2 मजली रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. रेट 80 लाख रुपये मालक सांगत आहेत, निगोशिएबल आहे. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा, ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे दीपज्योतीनगरचं जे लोकेशन आहे, मेन जुना रेणापूर नाका अंबेजोगाई रोड, तिथून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याकडे त्या ठिकाणी 1000 स्क्वेअर फूट प्लॉट साईज असलेले आहे. त्याच्यामध्ये 2 मजली बांधकाम आहे. ते रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. किंमत 80 लाख रुपये आहे, निगोशिएबल आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती मिळेल आणि प्रॉपर्टीविषयी जे लोकेशन आहे, एक्झॅक्ट लोकेशन, ते तुम्हाला माहिती मिळेल. तर मित्रांनो, आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही ऑफिसला नोंद केल्यानंतर तुम्हाला हे एक्झॅक्ट प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यामुळे ऑफिसला संपर्क करा. खालच्या मजल्यावरती 1000 स्क्वेअर फुटामध्ये 2 BHK आहे. पाण्यासाठी स्वतंत्र बोरची व्यवस्था आहे. समोर 40 फुटाचा रोड आहे, जेणेकरून तुम्हाला पार्किंगला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि विदिन तुम्हाला एक 1.5 ते 2 महिन्यामध्ये हे रो हाऊस कंप्लीट करून मिळणार आहे. तर ज्यांना पाहायचं असेल त्यांनी आपल्या ऑफिसला भेट देऊन प्रॉपर्टी व्हिजिट करून घ्या आणि लवकरात लवकर ही प्रॉपर्टी खरेदी करा. चांगल्या लोकेशनला आहे आणि योग्य किमतीत आहे. धन्यवाद.